रविवार दिनांक अठरा ऑक्टोबरच्या सकाळच्या सुमारास सिन्नर महाविद्यालयासमोर एका हायवा ट्रकचे ब्रेक फेल झाल्याने या ट्रकने चक्क आठ वाहनांना जोरदार धडक दिल्याने वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सुदैवाने या अपघातात कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरीही मोठा अनर्थ टळला. अपघातानंतर हायवा ट्रक चालक फरार झाला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की रविवार दिनांक अठरा ऑक्टोबर रोजीच्या सकाळी सात साडेसात वाजेच्या दरम्यान नाशिक रोडवरून शिर्डीकडे राख घेऊन जाणारा हायवा ट्रक क्रमांक एम एच पंधरा ई जी एक्क्याण्णव बेचाळीस हा ट्रक सिन्नर शहरातून येत असताना सिन्नर महाविद्यालयाजवळील स्पीड ब्रेकरजवळ ब्रेक लावले असता ट्रक चालकाच्या लक्षात आले की ब्रेक निकामी झाले आहेत. ट्रकच्या पुढे बोलेरो पिकअप गाडी असल्याने त्याला वाचवण्यासाठी समोर आलेल्या चहा टपरीला उडवून देत शेजारीच असलेल्या चारचाकी व दुचाकी गॅरेजमध्ये हा ट्रक घुसल्याने समोरील वाहनांना अक्षरशः या ट्रकने चिरडले. सुरुवातीला इनोव्हा कारला धडक बसली, त्यानंतर तीन दुचाकींना चिरडत गॅरेजजवळ लावलेल्या चार चार चाकींना धडक देऊन गॅरेजला ट्रक आदळला. यावेळी गॅरेज व परिसरात गर्दी नसल्याने मोठा अनर्थ टळला व कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र या अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला असून तात्काळ या ठिकाणी सिन्नर पोलीस दाखल झाले. परिस्थितीचा आढावा घेत त्यांनी घटनेचा पंचनामा केला व ट्रक चालकाचा शोध घेण्यात येत आहे. घटनेबाबत अधिक तपास सिन्नर पोलीस करत आहेत. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.